सूर्यपुत्र दीर्घदेहो विशालाक्ष शिवप्रियः मंदचार प्रसन्नात्मा पीडां हरतु मे शनिः. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्चरं. शं शनैश्चराय नमः. मंडळी नमस्कार. शनी महाराज आपल्या जीवनावरती खूप मोठा प्रभाव पाडत असतात आणि शनी महाराजांचा प्रभाव आपल्या जीवनावरचा हा अनमोल प्रभाव असतो. असे शनी महाराज उद्याला अस्त पावत आहेत. ते उद्याला कुंभ राशीमध्ये अस्त पावत असून त्यांचा आपल्या प्रत्येकाच्या जीवनावरती वेगवेगळ्या प्रकारचा एक परिणाम होणार आहे. मग हा नेमका परिणाम कसा होणार आणि काय होणार याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच लागलेली आहे. तर मग नक्की या परिणामाचा आपण अभ्यास करूयात, नेमकं आपल्याला शनी महाराज काय फल देणार आहेत ते. तर पहिले मेष रास. मेष राशीमध्ये शनी महाराज मानसिक ताणतणाव आणि रागावरती आपल्याला त्रास देणार आहेत असं मला दिसतंय. त्यामुळे आपण आपल्या रागावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला शनी महाराजांचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेता येईल. दुसरी वृषभ रास. वृषभ राशीला जर बघायला गेलं तर अतिशय उत्तम काळ आहे. आर्थिक उन्नती, प्रगती, व्यवसायात यश अशा सगळ्या गोष्टी शनी महाराज आपल्याला या काळात देणार आहेत. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीमध्ये वैवाहिक आणि व्यावसायिक अडचणी अनुभवायला आपल्याला मिळतील. त्यानंतर आपण पाहिलं तर कर्क रास. कर्क राशीमध्ये सुद्धा थोड्याशा अडचणी आपल्याला दिसत आहेत. मग त्या कुठल्या व्यावसायिक अडचणी असतील, आपल्या कौटुंबिक अडचणी असतील, या सगळ्या गोष्टी दिसतील. त्याचप्रमाणे आपण कुठलंही कार्य करताना सावधानता बाळगावी, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यानंतर आपली सिंहरास. सिंह राशीमध्ये सुद्धा जे नोकरदार वर्ग आहेत त्यांना थोडासा ताणतणाव असणं अपेक्षित आहे. आपले नातेसंबंधी या सगळ्यांशी आपले वादविवाद, कलह होण्याची शक्यता आहे, त्याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीमध्ये आरोग्याच्या समस्या आपल्याला अनुभवतील. त्याचप्रमाणे आर्थिक निकषांमध्ये सुद्धा आपल्याला अडचणी येणं अपेक्षित आहे. तुळ रास. तुळ राशीमध्ये सुद्धा आर्थिक ताणतणाव असणं अपेक्षित आहे. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये मात्र आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होतील, नवनवीन असे बदल घडतील आणि वृश्चिक राशीसाठी सुद्धा हा शनी महाराजांचा अस्त हा खूप चांगला राहणार आहे. त्यानंतर धनुरास. धनुराशीमध्ये शिक्षणामध्ये अडचणी येतील. जे विद्याभ्यास ग्रहण करतात अशा धनुराशीच्या विद्यार्थी वर्गाला शनी महाराजांची उपासना करणं गरजेचं आहे.
त्याचप्रमाणे पुढे मकर रास. मकर राशीमध्ये जर आपण विचार केला तर कौटुंबिक ताणतणाव, गुंतवणुकीमध्ये आपल्याला सावधानता बाळगणं अगदी गरजेचं आहे. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीमध्ये सुद्धा भरपूर ताणतणाव येण्याची दाट शक्यता आहे, परंतु आपल्या उत्पन्नामध्ये भरपूर वाढ होईल व आपल्याला सौख्य प्रदान होईल, लाभदायक ठरेल, परंतु वैचारिक मानसिक त्रास आपल्याला त्या काळात होऊ शकतो. मीन रास. मीन राशीमध्ये आर्थिक फायदा आपल्याला भरपूर होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर आपण नोकरी क्षेत्रात असाल तर नोकरी क्षेत्रामध्ये आपले जे उच्चवर्गीय त्याचप्रमाणे उच्च अधिकारी आहेत त्या सगळ्यांचा आपल्याला त्रास होऊ शकतो. आपल्या नोकरीमध्ये आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, फ्रस्ट्रेशन येऊ शकतं. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला मीन राशीत अनुभवायला मिळतील. अशी नाना प्रकारचे शनी महाराजांचे आपल्याला परिणाम प्रत्येक राशीनुसार अनुभवायला मिळणार आहेत. मग ज्यांना कोणाला आपल्या राशीनुसार नकारात्मक फळ मिळत आहे त्या सगळ्यांनी शनी महाराजांची उपासना आपल्याला करायची. मग शनी महाराजांची उपासना काय, तर त्या काळामध्ये आपण शनिवारी शनी महाराजांना रुईच्या पानाचा हार अर्पण करा, तेल अर्पण करा, उडदाची डाळ अर्पण करा, उडीद अर्पण करा किंवा तळलेल्या पदार्थांचं आपण दान करा, जेणेकरून शनी महाराजांची उपासना आपल्याकडनं होईल. ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा आपण जप करा, भगवान शनैश्चरांची उपासना करा. शनी महाराजांच्या आशीर्वादाने हा काळ देखील आपल्याला सुलभ जावा अशी भगवंताजवळ प्रार्थना करा. लक्षात ठेवा, भगवान शनी महाराज हे कर्म मार्गावरती आपल्याला घेऊन जात असतात आणि कर्म चांगले करो वाईट करो त्याची योग्य ती फळं शनी महाराज आपल्याला देतच असतात. त्यामुळे शनी महाराजांना आपण नमन करणे, शनी महाराजांना शरण जाणे याशिवाय दुसरा कुठलाही उपाय आपण या काळात करू शकत नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला शुभफल प्राप्ती होणार आहे त्यांनी शनी महाराजांचं स्मरण करत राहा आणि ज्यांना अरिष्ट फळ होणार आहे त्यांनी देखील शनी महाराजांचं स्मरण करा, जेणेकरून भगवंत शनी महाराजांची आपल्यावरती कृपा सतत राहील. शम शनैश्चराय नमः. लक्षात ठेवा, श्रद्धा आणि विश्वास म्हणजे Shubham guruji हमखास. आमच्या या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशी नवनवीन माहिती काय मिळत राहील. नमस्कार.